नमस्कार, आपण पाहत आहात रोख-ठोक न्यूज.
पिंपळगाव मरकळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तेरा गावांच्या मध्ये खेळ पैठणीचा आणि होम मिनिस्टर कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केला होता. आणि या तेरा गावामध्ये कार्यक्रम घेत असताना प्रचंड मोठा उत्साह महिलांचा आम्हाला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. गावागावामध्ये हजार हजार बाराशे बाराशे महिला त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि ह्या सगळ्याचा मेगा अंतिम सोहळा, फायनल सोहळा उद्या त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि सायंकाळी चार वाजल्यापासून तर संध्याकाळी दहा वाजलेपर्यंत हा कार्यक्रम क्रांतीनाना माळेगावकर, जे महाराष्ट्रातलं एक भाऊजी होम मिनिस्टरमधलं एक प्रख्यात व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. ज्या महिला सिलेक्ट झाल्या आहेत त्याची संख्या आहे पंधराशे महिला आहे आणि या कार्यक्रमाला जवळपास चार हजार महिला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या मतदारसंघातल्या महिला माता माय बहुली मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. दोन तीन हजार पुरुष त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पाच सहा हजार लोक उद्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या छत्रपती संभाजी महाराज मार्केट यार्डच्या परिसरामध्ये यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि त्या तयारीचा आढावा घेत असताना आम्ही सगळे प्रमुख सहकारी, आमचे पंचायत समितीचे उमेदवार, आमचे गावातील दावडी गावचे, पिंपळगाव गावचे सगळे वडीलधारी सहकारी मित्र त्या ठिकाणी उपस्थित आहे. हा सगळा आढावा घेतला असताना एक मोठा कार्यक्रम आहे आणि हा शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम झाला पाहिजे या भावने भूमिकेतनं हा कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आम्ही आढावा त्या ठिकाणी घेतोय. आम्ही या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मागच्या आठ दिवसापासून गावागावामध्ये जाण्याचं काम आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलंय आणि महिला माता भगिनींचा प्रचंड मोठा प्रतिसाद या दौऱ्याच्या निमित्तानं आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं या तालुक्यातल्या सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आम्ही सगळे निवडणूक लढवणार आहे आणि सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषद असेल, दोन्ही पंचायत समिती जागा या सगळ्या आम्ही त्या ठिकाणी पुढे येणार आहे. आणि ते करत असताना सगळ्या पक्षांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही करणार आहे. आणि हे करत असताना मागच्या आठ दहा दिवसामध्ये लोकांचा प्रचंड मोठा पाठिंबा, लोकांचा, महिला वर्गाचा, तरुण वर्गाचा प्रचंड मोठा पाठिंबा मागच्या दहा पंधरा दिवसामध्ये प्रचाराच्या निमित्तानं आम्हाला मिळालेला आहे. आमची कार्यकर्त्यांची फळी ही फार मोठी आहे. तालुक्यामध्ये सगळ्यात टॉपची यंत्रणा आज मितीला आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या त्या ठिकाणी आहे. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये देखील हा सगळा कार्यक्रम व्यवस्थितपणानं पार पडणार आहे. आणि या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये खेड तालुक्यातलं एक वेगळी चमक, वेगळी झलक या मतदारसंघामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर तरुणांची प्रचंड मोठी फळी आज आमच्याबरोबर काम करते आहे, महिलांची मोठी फळी आहे, वडीलधारे आमचे सगळे काळवांपासून हे सगळे सहकारी भरभक्कमपणानं आमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे. त्यामुळे निश्चितपणानं एक चांगलं काम, एक वेगळा बेस या मतदारसंघामध्ये, एक वेगळा पॅटर्न उद्याच्या काळात तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. आज
अर्धा अर्ध्यामध्ये मग त्या महिला स्वतंत्र असणार बाजूला गाव
आणि पलीकडच्या बाजूला.
कार्यक्रमाच्या तयारीच्या निमित्तानं आम्ही सगळे आमचे सगळे पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार, दावडी गावचे आमचे सगळे प्रमुख सहकारी, कारण दावडी गावानं भरभक्कमपणानं मला पहिल्यांदा पाठिंबा दिला आणि त्या दावडी गावचा उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये मी खरं तर पुढाकार घेऊन लढतोय. त्यामुळे हे सगळे सहकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. तयारीचा आढावा आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि उद्या मेगा अंतिम फायनल झाल्यानंतर अजून व्यापक स्वरूपामध्ये या मतदारसंघामध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहे.